मम्मी आज काय स्पेशल?
हे देख पप्पांचे ताजे ताजे शेवंडी आणले.
अय्या आयाजा आवरे शेवंडी याचा करणार तरी काय असतो?
शेवडींचा कांजी आणि जोरीला धान्य रोटी.
आया याजा मजा आहे मग आज पण.
तुझीच मजा आहे. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर शेवंडी तुरून घेत आहे.
जिते मम्मी ती
जित्तीच आहे. बापरे.
ठीक वारते काय आया, आया.
<laughs> तुला तुला वाटते माझा फोटो घे, फोटो घे.
मम्मी शेवंडी हाणलेलं तरी कवा?
शेवंडी सकाळचे आणले होते पुणे तर अजून जित्ते तिने देख.
आईला देखो चायल वेलो
चाव्याची नाही ती ये मारते,
फिन.
नांगी मारते नांगी.
मम्मी मांगण भेटले की सस्त्यान गाठले?
जाम मांग भेटले,
मग कोणी जायचं खाण्याला?
मांगूच हातीन त्याला काय करणार, भेटत पण नाही, जमतेम भेटले.
कितीला गाठले?
ये बाराशे रुपयाचे ये हातीन.
आया आया जा माझ्यासाठी आवरा आणतेस.
मग काय आता पोरांसाठी हाणायलाच पाहिजे नाही.
हे गाठण काय मम्मी हे असले
ये जाम बाबा खरपान जायला लागते याला,
किती खरपान
जाम बारा बावन जायला लागते.
नाही हेट असतान काय?
हेच म्हणजे जाला टाकल्यावर येतात ते जालान, खरपान जाला टाकायला लागतात. तुम्हाला नुसतं चिव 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 आवाज येत असेल पण आमच्या कुमरीनी पिलवा घातली, जरासं ऍडजस्ट करून घ्या हो. मी आता खोबरं वाटून घेत आहे. वाटण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे, मिरची, कोथिंबीर, आला, लसूण आणि ओला खोबरा घेतलाय, त्यामुळे वाटून घेत आहे.
आता मी कांदा टोमॅटो कापून घेतलाय. आता याच्यासाठी लागणार साहित्य सांगताय. कांदा, टोमॅटो, लसूण, हळद, गरम मसाला, आमसूल, ओला खोबरा, मीठ आणि बटाटा. आणि हा आहे आपला घरगुती मसाला. आता चवीची चिंता कशाला, आहे ना आपल्या नलिनी काकूंचा किचन क्वीन घरगुती मसाला. चला आता रेसिपीला सुरुवात करताय. आता चूल पेटवून घेताय. चला आता तेल टाकताय. आता जरासं झाकून ठेवताय, झाकणं ठेवताय जरासं.
हे किती शिजत आहे आता?
कांदा शिजून दे, गोल्डन ब्राऊन बोलताना तसं होऊन दे. चला आता कांदा शिजलाय. आता हळद आणि शेवंडे घालून घेताय. आणि जरासं झाकण ठेवताय.
किती चमचा टाकायचा मम्मी मसाला?
दोन चमचा. आता पाणी टाकताय.
किती पाणी टाकायचा?
पाणी आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचा.
म्हणजे रस जा पाहिजे जसं पाहिजे असेल तसा.
हा रस पाहिजे तसं पाणी टाकायचं. हो,
अरे वा, काय मस्त दिसत ना एकदम, जशी काही साडीच दिसली लाल कलरची.
<laughs> मग तिला लालच कलर येते, देख एक कलर देख, लाल लाल. आता बटाटा टाकताय. कोणाला आवडत असेल त्यांची बटाटा टाका, नको असेल त्यांची नको टाकू.
तू टाक टाक, मना जाम आवडते बटाटा.
म्हणूनच बटाट्यासारखं जायलाच नाही. आता बटाटा शिजेपर्यंत उकळून घ्या.
बटाटा शिजला असेल काय?
हो, बटाटा आता शिजला असेल.
बेक झाला का नाही ते?
हा, हो काय,
आहा, कडक.
आता बटाटा शिजलाय, वाटण, आमसुल, मीठ आणि गरम मसाला घालून घेताय. गरम मसाला टाकताय, आमसुल टाकताय आणि मीठ टाकताय.
म्हणजे जाडा मीठ का घेतलास?
आम्हाला जाडा मिठाचा अंदाज आहे, बारीक मिठाचा नाही अंदाज.
रोटी भुजलीस काय?
रोटी पण आहे, धान पण आहे, तुला काय पाहिजे ते आहे.
चालेल चालेल, एकदा शिजून दे म्हणजे झायला.
चला आता कांजी मस्तपैकी शिजलाय, कोथिंबीर घालताय आणि निवडून घेताय.
वा वा, कसलाच झायलाय.
मग देख कसा झालाय ते.
तू खाशील का नाही?
मी खाणारच, मीच केलाय.
तुझं उपवास नाही?
आज उपवास, आज बुधवार.
गुरुवार आहे.
<laughs>
तर अशा प्रकारे तयार आपला शेवंड्यांचा कांजी एकदम भारी झाला. त्याच्या कलरवरूनच मला दिसतंय, कारण का एवढं भारी का झालंय, कारण त्याच्यामध्ये आपण वापरलं तो म्हणजे नलिनी काकूंचा घरगुती मसाला. मम्मी आणि मम्मीच्या फ्रेंड्स घरी बनवतात हा मसाला आणि सगळ्यांसाठी बाजारात आणलेला आहे. खूप पहिला मागणी वाढलेली आहे अशा प्रकारे लोकांची. मम्मी आता रेसिपी करायला टाइम नाही दे, पण मसाला बनवत असते, कारण की लोकांचे खूप कमेंट येतात ना त्यामुळे. तर हा मसाल्यामुळे खूप सुंदर असा याला कलर आलेला आहे आणि आता आपण टेस्ट करून बघूयात की कसं झालेलं आहे ते शेवंडीचा कालवण. शेवंडीचा कांजी मला जाम आवडते. आहा, काय मसाला आहे तो, जाम भारी, एकदम tasty अशी रेसिपी झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि ह्या रेसिपीला अजून चव ते म्हणजे खोबऱ्याच्या वाटणाने. खोबऱ्याच्या वाटणामध्ये मम्मीने टाकलेला लसूण आला, अजून
मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण.
आणि ओला खोबरा.
त्यामुळे अजून याला टेस्ट आले. तुम्ही पण नक्की ट्राय करा जसं मम्मीने दाखवलं तशाप्रमाणे. आणि ह्या व्हिडिओमधलं जर तुम्हाला काय आवडलं असेल तर नक्की कमेंट करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
चला पोरांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत मी संपवतो. आणि नुसती चिवचिव चिवचिव अख्ख्या व्हिडिओ भर माझा डोका फिरला एडिट करताना. मला आत्ता समजतं की किती फिरणार आहे ते. दे तवसर मी तरी खायला दे दे हो, किती टाइम टाइम दिलेलं असतो. चल ये नको, ये खाऊन घेत आहे.
का? <laughs>